पोलिसांना नेहमीच आरोपींना पकडायला महिने लागतात असं आपण चित्रपटांमध्ये पाहतो, पण इथे खरी गोष्ट आहे. साडेचार तासात संपलेलं भय आणि बदललं खेळाचं पान. सहा जणांचा प्लॅन, कंडोम, फटाके, दाढी करण्याची मशीन आणि साडी घेऊन एका माणसाची इज्जत रस्त्यावर फेकायची. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकून त्याला कायमचं समाजात जिवंतपणी मारायचं. पण या गँगला माहीत नव्हतं की पोलीस फक्त फोनवर नव्हे तर लाईव्ह लोकेशनवर श्वासाप्रमाणे मागे लागलेत. गाडी भाड्यानं घेतली होती ती म्हणजे पुण्यातून, पण त्यात होतं जी पी एस आणि तेच झालं या गुन्हेगारांचं कालसर्पयोग. जेव्हा पोलीस फक्त दीड किलोमीटरवर आले तेव्हा अचानक गाडी लॉक झाली. गँगने गाडी ढकलण्याचा प्रयत्न केला आणि अचानक चार दिशांनी पोलिसांची चक्रव्यूहात ते अडकले. पण या गोष्टीतला सर्वात मोठा धक्का अजून बाकी आहे. या वस्तू त्यांच्याकडे नेमक्या काय होत्या आणि पोलीस पोहोचले तेव्हा गँगचा लीडर काय म्हणाला ते ऐकून तुमचंही रक्त उसळेल. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. गुरुवारी सायंकाळी सोलापुरातल्या अक्कलकोट रोडवर दिवस जसा जसा उतरत होता तसा तसा एक प्लॅन उलगडत होता. छत्तीस वर्षाचा शरणू शिवराय हांडे, एका साध्या पण स्पष्ट बोलणारा माणसाचं नाव. काही दिवसांपूर्वी त्याने केलेली एक गोष्ट आज त्याच्या डोक्यावर तलवार घेऊन उभी आहे. मे दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या एका भांडणात शरणूने त्याचा शत्रुमित्र अमित सुरवसे आणि त्याचा एका मित्राला बेदम मारलं होतं. फक्त मारूनच थांबलं नाही तर त्याचा व्हिडिओ काढून सोशल मीडियावर देखील टाकला होता. तो व्हिडिओ गल्लीत, चौकात, मोबाईलवर सर्वत्र व्हायरल झाला. अमित सुरवसेसाठी ती फक्त मारहाण नव्हती, ती त्याच्या इज्जतीवरची थेट चपराक होती. आणि तिथूनच सुरू झाला बदला. तीन महिन्यांपासून अमित आणि त्याचे पाच साथीदार एका क्रूर योजनेवर काम करत होते. त्यांना शरणूला फक्त मारायचं नव्हतं, त्याला समाजात जगू न देण्या इतकं लाजीरवाणं करायचं होतं. त्यासाठी त्यांनी गोळा केल्या काही विचित्र वस्तू. एक साडी, दाढी करण्याची ट्रिमर मशीन, खोबरेल तेलाची बाटली, कॉन्डोमचे पाकिट, लवंगी फटाक्याचा बॉक्स आणि सोबत कोयता, लोखंडी रॉड, हॉकी स्टिक. योजनेप्रमाणे त्यांना सर्व काही व्यवस्थितपणे जमा केलं. ते शरणूचं टक्कल करणार होते, त्याला साडी नेसवणार होते, त्याच्यावर अमानुष कृत्य करणार होते, त्याचबरोबर त्याचा व्हिडिओ काढून सोशल मीडियावर टाकणार होते, ज्यामुळं शरणू कायमचा मानसिक आणि सामाजिकदृष्ट्या संपेल. सात ऑगस्ट संध्याकाळी पाच वाजता शरणू घरी असतानाच चार चाकीतून सहा जण येतात. क्षणातच त्याच्यावर झडप टाकली जाते. त्याचे पाय बांधून त्याला चालकाच्या सीट मागच्या फटीत ढकललं जातं. गाडी वेगाने शहराबाहेर निघते. साडेपाच वाजता कुणीतरी ही घटना पोलिसांना कळवतो.
सोलापूर पोलीस लगेच चार पथकं तयार करतात आणि चार वेगवेगळ्या दिशांना ते पाठवले जातात. टोल नाक्यांवर तपासणी सुरू होते, पण गाडी सापडत नाही. रात्री आठ वाजता एक महत्त्वाची माहिती पोलिसांना मिळते. गाडी कर्नाटकातील इंडीकडे निघाली आहे. गाडीचा क्रमांक काढला जातो आणि समजतं ती पुण्यातून भाड्याने घेतलेली गाडी आहे आणि त्यात आहे जी पी एस सिस्टीम. समस्या अशी की गाडीच्या कंपनीचा व्यवस्थापक मात्र कॉल उचलत नव्हता. पोलिसांकडे वेळ कमी होता. ते थेट पुण्यातील स्थानिक पोलीस ठाण्याशी संपर्क साधतात आणि एक अंमलदार त्या मॅनेजरच्या घरी पाठवतात. काही मिनिटातच जी पी एस लोकेशन मिळतं आणि आता पोलीस थेट गाडीच्या पाठलागावर निघतात. तेव्हाच अपहरणकर्ते एका हॉटेलजवळ थांबतात काहीतरी खाण्यासाठी. जवळपास वीस पंचवीस मिनिटाचा हा थांबा पोलिसांसाठी वरदान ठरतो. लोकेशनवरून दिसतं आता अंतर फक्त सत्तर किलोमीटर आहे. मग हळूहळू तीस किलोमीटर, मग पाच किलोमीटर आणि शेवटी फक्त दीड किलोमीटर. पोलिसांनी पुण्यातील मॅनेजरला एक आदेश दिला, आता लगेच ताबडतोब गाडी लॉक करा. आणि गाडी अचानकपणे थांबते. ड्रायव्हरला काही कळत नाही. गँग खाली उतरते, गाडी ढकलण्याचा प्रयत्न करते, पण त्याआधीच चार दिशांनी आलेले पोलीस त्या ठिकाणी पोहोचतात. अटक होताच अमित सुरवसे पोलिसांना म्हणतो, साहेब पकडलं काही वाटलं नाही, माहीत होतं तुम्ही पकडणार आहात म्हणून, पण थोडा उशिरा पकडायला पाहिजे होतं, कारण आमचं काम अजून अर्धवट राहिलंय, त्याचं वाईट वाटतंय. हे ऐकूनही पोलीस शांत राहतात, कारण आता हा फक्त अटक करायचं नव्हतं, तर त्यांना पुरावे, वस्तू आणि संपूर्ण कटाचा भांडाफोड करायचा होता. गाडीतून पोलिसांनी सगळ्या वस्तू जप्त केल्यात. यात कोयता होता, रॉड, हॉकी स्टिक होती, साडी होती, ट्रिमर होती, खोबरेल तेल, कंडोमचे पाकिट, फटाके असं सर्व काही त्यामध्ये होतं. अटक केलेली सर्वांना सोलापुरात आणलं जातं. शरणूला लगेच हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी नेलं जातं. यात चार जण अटक होतात. अमित सुरवसे, सुनील पुजारी, दीपक मेश्राम, अभिषेक माने अशी अटक झालेल्या आरोपींची नावं आहेत. उर्वरित दोघांचा शोध पोलिसांकडून घेण्यात येत असताना राकेश भीमाशंकर कुदरे आणि दुसरा श्रीकांत बाबूराव सुरपुरे या दोन संशयितांना पोलिसांनी कर्नाटकातील इंडी भागातून अटक केली. सध्या त्यांची चौकशी सुरू आहे. या दोन्ही संशयितांचा गुन्ह्यात सहभाग होता का याची तपासणी करून अटकेची कायदेशीर कारवाई पूर्ण केली जाणार आहे. पोलीस तपासात समोर आलं की मे महिन्यातील मारहाणीच्या व्हिडिओनंतरच अमितने बदला घेण्याची शपथ घेतली होती. तीन महिने प्लॅनिंग केली, गाडी भाड्यानं घेणं, लोकेशन ठरवणं, वस्तू गोळा करणं, सगळं फक्त एका मानसिक छळासाठी.
पण तंत्रज्ञानानं आणि पोलिसांच्या चपळाईनं हे वेळीच थांबवलं गेलं. कायद्याला कधी कधी थोडा वेळ लागतो म्हणा, पण जेव्हा तो गाठतो तेव्हा पळायला जागा राहत नाही. शरणू हांडेचा तीन महिने जुना बदला घ्यायचा होता, म्हणून हा प्लॅन तयार करण्यात आला होता. कंडोम, साडी, फटाके आणि ट्रिमर घेऊन सहा जण निघाले होते एका माणसाचं आयुष्य उद्ध्वस्त करायला. पण तंत्रज्ञान आणि पोलिसांची सतर्कता यांनी त्यांच्या हातातील सगळी कागदं फेल केली. जे म्हणत होते साहेब थोडा उशिरा मला पकडायला हवं होतं ना, आता त्यांना आयुष्यभर जेलच्या भिंतीमध्ये राहावं लागणार आहे. हा प्रकार आपल्याला दोन गोष्टी शिकवून जातो. एक म्हणजे सोशल मीडियावर बदला घेण्याच्या नादात जीव मोलाचा नाहीसा होऊ शकतो, आणि दुसरं म्हणजे पोलिसांकडे योग्य तंत्रज्ञान आणि इच्छाशक्ती असेल तर गुन्हेगार कितीही शहाणे असले तरी ते सुटू शकत नाहीत. काही तासात झालेलं हे अपहरण, पाठलाग, गाडी लॉक आणि अटक हा सगळा प्रकार आज महाराष्ट्र पोलिसांच्या इतिहासात तंत्रज्ञानाच्या हुशार वापराचं एक टोकदार उदाहरण म्हणून नोंदवलं जाईल. आज शरणू वाचला कारण पोलीस फक्त गाडीच्या मागे नव्हते, ते गुन्ह्याच्या मनगटावर थेट हात ठेवून बसले होते. तुर्तास या व्हिडिओमध्ये इतकंच आणि अशाच नवनवीन प्रकारच्या माहितीसाठी व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
दोन महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला पीसीओडीचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. Doctor Chate's homeopathy clinic. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.